नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी लाईफ या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुरीवर दुसरी फवारणी का करावी तर ती सांगत आहे. तर आपल्या तुरीवर धुवार खूप मोठ्या प्रमाणात पडत आहे, तर त्याचा परिणाम आपल्या तुरीवर झाला नाही पाहिजे. जे आपल्या तुरीवर फूल आहे तर ते शेंगात रूपांतर झाले पाहिजे, त्यासाठी आपण दुसरी फवारणी करीत आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपली तूर फुल अवस्थेमध्ये भरपूर आहे, तर त्यामध्ये कोणतं कीटकनाशक वापरायचं आहे तर त्यामध्ये इमामॅक्टिन घेऊ शकता किंवा प्रोपेक सुपर घेऊ शकता किंवा फेमसुद्धा घेऊ शकता. अळीसाठी चांगलं आहे. त्यामध्ये एक बोरानसुद्धा घेऊ शकता, कारण आपली तुरीवर फूल भरपूर भरपूर प्रमाणात आहे, तर त्या फुलाचं शेंगात रूपांतर होण्यास चांगलं मदत करते. तर एक बोरॉन घेणे आवश्यक आहे. त्यासोबत एक टॉनिक, कारण आपली फुलधारणा जी आहे तर तीस ते चाळीस टक्के झालेली आहे, बाकी जी आहे तर कळी अवस्था आहे, तर त्यामध्ये एक टॉनिक टाटा बहार मी घेत आहे, तुम्हाला ठीक वाटेल तर तुम्ही ती घेऊ शकता. तर जी कळी अवस्था आहे तर ते फुलात चांगल्या प्रकारे रूपांतर होण्यासाठी एक टॉनिक घेणे खूप महत्त्वाचे आहे. ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे फवारणी लवकरात लवकर करणे आवश्यक आहे आवश्यक आहे. नाहीतर आपली जे तूर आहे फूल अवस्थेत तर ते ढगाळ वातावरणामुळे आपली जे फूल आहे ते जास्त करपण्याची शक्यता असते, त्यामुळे फवारणी घेणे अत्यंत लवकरात लवकर आवश्यक आहे. त्यासोबत एक बुरशीनाशक बी घेणे आवश्यक आहे, कारण धुवार पण खूप मोठ्या प्रमाणात पडत आहे सकाळी, तर तिथे एक कुठलंही बुरशीनाशक घेणे आवश्यक आहे. कस्टुडिया घेऊ शकता किंवा रोकसुद्धा घेऊ शकता, जे की आपल्याला त्या धुवारीपासून बचाव करण्यासाठी अगदी महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर मित्रांनो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.